सन्माननीय गुरुवर्य माऊली गुरुजी, श्री क्षेत्र जायखेडा, शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमचे मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमातील आम्ही सतधारा बघा, सतधारा नर्मदा मैयाला इथं जेव्हा वेळेस अटकाव झाला, त्यावेळेस नर्मदा मायाने सात धारा तयार होऊन इथून नर्मदा मैया पास झालेले आहे. तिकडे ती एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि इकडे ही एक सात, अशी सतधारा इथं नाव पडलेलं आहे. आणि आम्ही सतधारा अन्नक्षेत्र इथं कोणचं धाम, करुणाधाम आश्रम सतधारा इथं आम्ही रात्री मुक्कामाला होतो. तिथे निघून आणि आता आम्ही प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आज गुलाबी थंडी, खूप थंडी कडाक्याची होती, त्यामुळे उशिराच थोडा निघालो. आत्ता दिवस उगत आहे. देखा, बघा, देखा म्हणे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मंडळी, आनंद घ्या. आणि मंडळी सगळं मैयाचं दर्शन घेऊन राहिली. सगळी मंडळी घाटावरती उभी आहे. हा घाट आहे, आता नवीन बांधलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मागे सरका. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. बापू, नर्मदे हर. अरे बापू दाबाई राहणार रे बापू. नर्मदे हर, नर्मदे हर.
सगळा घर सोड दे.
चला मंडळी, या मग मैयाचं दर्शन घ्या, सतधारा दर्शन घ्या, मैयाचं दर्शन घ्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग, हा, चला.
कौन रुका यहाँ?
हाँ.
नर्मदे के रुकने कौन?
रुकने को कुछ नहीं है, थोड़ा सा.
सात धार.
हा, सात धारा तयार हुआ है. चला, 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 तुम्ही चला. नर्मदे हर. चालली मंडळी, निघा. चला, नर्मदे हर, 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 नर्मदे हर. चला मग मंडळी, हा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.